नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या रसोईमध्ये तंदुरी चिकन घरच्या घरी कसं बनवता येईल हे बघणार आहोत आणि ते सुद्धा आपण २ प्रकारे बघणार आहोत. एक आपण नॉर्मल तवा फ्राय तंदुरी चिकन ही रेसिपी बघणार आहोत, जी तुम्ही घरच्या घरी लगेच करू शकाल, आणि दुसरी म्हणजे एअर फ्रायर याद्वारे आपण कशी तंदुरी घरच्या घरी बनवू शकू ते सुद्धा बघणार आहोत. तंदुरी चिकन ही डिश बोलल्यावर सगळ्यांचीच फेवरेट असते आणि ही आपण तंदूर चिकन अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बघणार आहोत आणि टेस्टला तर एवढी ऑसम आणि भारी लागते ना, एकच नंबर. तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीकडे वळूया. तर येथे मी तंदुरी चिकन करण्यासाठी एक अख्खीच तंदूर कोंबडी घेतलेली, पण दाखवताना २ प्रकारे दाखवण्यासाठी मी येथे त्याचे थोडे तुकडे करून घेतले. हे चिकन मी स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आणि तसेच त्यांच्या लेग्सला कटसुद्धा मारून घेतलेले आहेत मी. आता एक काम करायचं, आपल्याला मोठं बाउल घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा कप दही घ्यायचं आहे, तसेच अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, काश्मीरी लाल पावडर 1 चमचा घ्यायचा आहे, जिरे पावडर 1 चमचा घ्यायचा आहे, तसेच धणा पावडरसुद्धा 1 चमचा घ्यायचा आहे. तंदुरी मसाला येथे मी 1.5 चमचा घेतलेला आहे. कुठेही सहजासहजी हा मसाला आपल्याला स्टोअरमध्ये उपलब्ध होतो. तसेच आलं, लसूण, कोथिंबीर याची मी पेस्ट करून घेतलेली, तीसुद्धा 1 ते 2 चमचा घातलेले आहे. चवीपुरते मीठ घेतलेले आहे आणि अर्धा एक लिंबू यावर व्यवस्थितपणे आपण पिळून घेऊया. लिंबू व्यवस्थित पिळल्यानंतर त्यामधील ज्या बिया असतील त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तसेच एक पळी मी येथे तेल घालून घेतलेले आहे आणि फूड कलर हा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातलात तरी चालेल. आता हे आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बॅटर हे एकदम आपल्याला एक स्मूथ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पीसेसला लागताना ते व्यवस्थितपणे लागून जाईल. त्यामुळे हे आपल्याला सतत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम हलकं होईस्तोवर आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. आपली स्मूथ पेस्ट येथे तयार झालेली आहे. आता ही पेस्ट सर्व पीसेसला व्यवस्थित चोळून लावून घ्यायची आहे, म्हणजे जो हा तंदुरी मसाला आहे तो या सगळ्या पीसेसमध्ये व्यवस्थित मुरला जाईल आणि त्यामुळे आपले तंदुरीचे पीसेस आपल्याला लागायला टेस्टी आणि एकदम भारी लागतील. तर अशा प्रकारे आपण सर्व पीसेसला आपला तंदूर मसाला लावून घेऊया. या पीसेसला व्यवस्थित कट्स मारल्यामुळे आपला जो तंदुरी मसाला आहे ना तो या पीसेसला व्यवस्थित लागला जाईल, त्यामुळे पीसेसला व्यवस्थितपणे कट्स मारून घ्यायचेत आपल्याला आणि आपला तंदूर मसाला त्याला लावून घ्यायचा आहे. तर येथे आपले 2 ते 3 पीस लावून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आपले जे तंदुरीचे पीसेस आहेत ते थोड्या लहान साईजचे आहेत, मग आपण एक काम करूया, ते जे सगळे पीसेस आहेत ना तेच ह्या बाउलमध्ये घालून घेऊया आणि सर्व तंदूर मसाला या पीसेसला व्यवस्थितपणे लावून घेऊया.
तर येथे आपण आपल्या सर्व पीसेसला मस्तपैकी तंदूर मसाला लावून घेतलेला आहे. आता आपल्याला या सर्व पीसेसला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. तर त्यासाठी मी येथे निखाऱ्यांवर बटर टाकलेले आहे आणि त्यावर झाकण ठेवून घेतलेले आहे. तर येथे आपल्याला 3 ते 4 तास हे झाकण तसेच ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे आपल्या तंदूर पीसेसचे मॅरिनेशन आणि तो स्मोकी फ्लेवर सुद्धा खूप भारी येऊन जाईल. तसेच मॅरिनेशनसाठी आपण जेवढा जास्त वेळ देऊ ना तेवढी आपली तंदुरी सुद्धा भारी लागते. तर येथे आपले 3 ते 4 तास झालेले आहेत. आता आपण ह्यामधली कोळशाची वाटी काढून घेऊया आणि पहिले आपण आपले तंदूर पीसेस फ्राय पॅनमध्ये फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी फ्राय पॅनमध्ये 3 ते 4 पळ्या तेल घातलेले आहेत आणि 1 टेबलस्पून बटर घालून घेतलेले आहे. तर येथे आपले सर्व पीसेस फ्राय पॅनमध्ये घालून झालेले आहेत. आता 2 ते 3 मिनिटं छानपैकी झाल्यानंतर आपल्याला हे पीसेस पलटून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण हे सर्व पीस व्यवस्थितपणे पलटून घेऊया. पुन्हा दुसरी बाजूसुद्धा आपल्याला येथे 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे पीस व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे आपले सर्व पीसेस 2 ते 3 मिनिटं अलटीपलटी करत व्यवस्थितपणे सगळ्या बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजेच त्याला तंदूरसारखा मस्तपैकी टेक्स्चर येऊन जाईल. तर ऑलमोस्ट आपले सर्व तंदूर पीस व्यवस्थितपणे फ्राय करून झालेले आहेत. आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. वाव, खरंच खूपच छान टेक्स्चर दिसत आहे आपल्या पीसेसचे. एकदम ज्यूसी पण झालेले आहेत हे पीसेस. टेक्स्चर बघूनच खायची खूप इच्छा होते मला. वाव, खूप छान आणि खूपच भारी झालेत आपले पीसेस. तर हे सगळेच पीसेस आपण एका प्लेटमध्ये व्यवस्थितपणे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक काम करायचं आहे. तसेच आपल्या या पीसेसला अजून छानपैकी टेक्स्चर येण्यासाठी आपण काय करायचं आहे, गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि चिमट्याच्या साहाय्याने सगळे पीसेस अशा प्रकारे हाय फ्लेमवर सगळ्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचं प्रॉपर टेक्स्चर बाहेरच्या तंदूरच्या सारखं म्हणजेच हॉटेलच्या तंदुरीसारखं येऊन जाईल. तर येथे आपली एक पद्धत झालेली आहे तंदुरीची, जी आपण फ्राय पॅनमध्ये केलेली आहे. आता आपण तंदुरीचे सलाड कसे करतात ते बघून घेऊया. त्यासाठी मी येथे बारीक चिरलेली कोबी तसेच ओनियन रिंग्स गोल कापून घेतलेले आहेत आणि टोमॅटो घातलेला आहे. तसंच लाल तिखट आपण ह्यामध्ये घालून घेऊया, थोडंसं चाट मसाला मस्तपैकी घालून घेऊया आणि त्यावर छानपैकी लिंब पिळून घेऊया. आता हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि आपली डिश सर्व करून घेऊया. तर येथे आपण आपली पहिली डिश सर्व करून घेतलेली आहे, म्हणजे जी आपण फ्राय पॅनमध्ये तंदुरी करून घेतलेली आहे ती. आता आपण आपली दुसरी पद्धत एअर फ्रायमध्ये तंदुरीची करणार आहोत. तर त्यासाठी मी एअर फ्रायरच्या खालच्या सरफेसला व्यवस्थितपणे बटर लावून घेतलेले आहे ब्रश स्पॅच्युलाच्या साहाय्याने. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेले सर्व तंदूर पीसेस ठेवून देऊया. एअर फ्रायरमध्ये तंदुरी करणं एकदम सोपं आहे, शिवाय त्याला तेलही जास्त लागत नाही. आपल्याला हे एअर फ्रायर बंद करून घ्यायचे आहे आणि तंदुरी करताना एअर फ्रायरचं टेम्परेचर हे आपल्याला 200 डिग्री सेंटीग्रेड एवढं ठेवायचं आहे. टेम्परेचर 200वर सेट झाल्यानंतर आपल्याला टाईम लिमिट याचं 10 मिनिट्स एवढं ठेवून द्यायचं आहे.
तर तुम्ही येथे बघू शकता आपण येथे 10 मिनिट्स सेट केलेले आहेत. तसेच 10 मिनिट्स सेट केल्यानंतर आपल्याला पॉवरचं बटन पुन्हा चालू करायचं आहे, म्हणजे आपलं एअर फ्रायरची प्रोसेस चालू व्हायला स्टार्ट होईल. तर येथे आपली 10 मिनिटांमधली 3 सेकंद राहिलेली आहेत. आता ती 3 सेकंदसुद्धा येथे झालेली आहेत. तर येथे आपण आता आपलं एअर फ्रायर ओपन करून घेऊया. तसेच एअर फ्रायर ओपन केल्यानंतर आपल्याला ह्या पीसेसवर पुन्हा एकदा बटर लावून घ्यायचे आहे. तर मी येथे ब्रश स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळ्या पीसेसला बटर लावून घेतलेले आहे. तसेच बटर सगळीकडे लावून झाल्यानंतर आपल्याला हे पीस सगळे पलटी मारून घ्यायचे आहे आणि पुन्हा 10 मिनिटासाठी 200 डिग्री सेंटीग्रेडवर आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे एअर फ्रायर. तर येथे आपले सर्व पीसेस पलटी मारून झालेले आहेत. आता या पलटी झालेल्या पीसेसला सुद्धा आपण ब्रश स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे बटर लावून घेऊया, त्यामुळे आपले पीसेस एकदम सॉफ्ट आणि ज्युसी होणार आहेत. तर आता या सगळ्या पीसेसला बटर लावून झालेले आहेत. आता पुन्हा आपण एअर फ्रायर चालू करूया 200 डिग्री सेंटीग्रेडवर आणि तसेच 10 मिनिट्ससाठी मी येथे सेट केलेले आहेत. तर येथे आपले 3 सेकंद राहिलेले आहेत आणि ते सुद्धा कंप्लीट झालेले आहेत. पुन्हा आपण एअर फ्रायर ओपन करून घेऊया. वाव, किती छान टेक्स्चर आले आपल्या तंदूर पीसेसला. आता पुन्हा आपण ह्याच्यावर बटर लावून घेऊया, म्हणजे ते अजून सॉफ्ट आणि ज्युसी होतील. तर येथे आपल्या सर्व पीसेसला बटर लावून झालेले आहे. आता हे सर्व पीस आपण एअर फ्रायमधून एका चिमट्याच्या साहाय्याने प्लेट्समध्ये काढून घेऊया. तर येथे आपले सर्व पीसेस प्लेटमध्ये काढून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपण आपली डिश मस्तपैकी सर्व करून घेऊया. ही एअर फ्रायरमधल्या तंदुरीचे पीसेस आहेत. खूप छान टेक्स्चर असं आपल्या तंदूर पीसेसला आलेले आहे. तसेच आपण आपली ही डिश हिरव्या पुदिन्याच्या चटणीसोबत आणि तसेच आपल्या सलाडसोबत मस्तपैकी सर्व करून घेतलेली आहे. आणि आता जी ही मी डिश हातात घेतलेली आहे ती आपली फ्राय पॅनमधल्या तंदुरीचे पीसेस आहेत. वाव, ह्या पीसेसचे टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेले आहे. आपण आपल्या दोन्हीही डिश मस्तपैकी सर्व करून घेतलेले आहेत. तसेच आपल्याला तंदुरी होण्यासाठी एअर फ्रायरमध्ये 20 मिनिट्स आणि टेम्परेचर आपलं सेट 200 डिग्रीला सेट होतं. अशा प्रकारे आपण दोन्ही पण प्रकारे तंदुरीचे डिश सर्व करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या ज्या काही नवीन रेसिपी बनवेल त्या सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. खरंच अजून एक नवीन डिश घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.